ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
शिवजयंती उत्साहात साजरी करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी होत आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील नागरिकांनी शिवजयंती अत्यंत उत्साहात तसेच शांततामय वातावरणात साजरी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, महाराजांचे राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येय धोरण आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायक आणि मार्गदर्शक आहे. महाराजांच्या विचारांची समृद्ध परंपरा व संस्कृती पुढे घेऊन जाणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना त्याचे पावित्र्य राखावे, तसेच सर्व नियमांचे पालन करून शांततामय वातावरणात साजरी करावी असे सांगून त्यांनी सर्व जिल्हावासियांना जिल्हा प्रशासनातर्फे शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली, आपल्या सर्व सांगलीकरांना नमस्कार करतोय. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, येणाऱ्या एकोणीस तारीख एकोणीस फरवरी दोन हजार चोवीस रोजी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती आपण साजरा करतोय. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येय धोरण आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायक आणि मार्गदर्शक आहे. मग असा त्यांची रिच कल्चर जे आहे ते आपण पुढे घेऊन जाणं अत्यंत आवश्यक आहे. तर त्या संदर्भात मी सर्व सांगलीकरांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी शिवजयंती जी आहे अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांनी साजरा करावा. हा साजरा करत असताना सदर जयंती उत्सवची पावित्र्य देखील राखणे आपल्याकडे आवश्यक आहे. त्या पावित्र्य राखून आणि सर्व नियमाचे पालन करून शांततेयुक्त वातावरणामध्ये सर्वांनी शिवजयंतीच्या सेलिब्रेट करण्यात यावी आणि सर्व सांगलीच्या जिल्ह्याच्या रहिवाशांना मी जिल्हा प्रशासनातर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय.